नमस्कार, Anumadhu Kitchen आज आपण वेगळ्या पद्धतीने खमंग खुसखुशीत कोथिंबीर वडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही कोथिंबीर वडी न वाफवता एकदम सोप्या पद्धतीने घरच्या उपलब्ध साहित्यात फक्त 10 ते 15 मिनिटात तयार होते. बनवायला सोपी आणि चवीला मस्त खमंग कुरकुरीत अतिशय चविष्ट लागते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी इथे मी एक जुडी फ्रेश कोथिंबीर घेऊन निवडून स्वच्छ पाण्याने धुवून कोरडी करून घेतली व अशा पद्धतीने एकदम बारीक चिरून घेतली आहे. लक्षात घ्या, शक्य होईल तितकी कोथिंबीर आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायची आहे. साधारण 2 कप बारीक चिरलेली कोथिंबीर आहे. आता एका बाउलमध्ये घेऊया 1 कप बेसन पीठ. तुम्ही बेसन पीठाऐवजी मुगाच्या डाळीचं पीठ किंवा ज्वारीचं पीठ देखील वापरू शकता. यामध्ये घालूया 1 चमचा तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे वड्या छान कुरकुरीत खुसखुशीत होतात. त्याचसोबत घालूया अर्धा चमचा हळद. यामुळे वडीला रंग फार छान येतो. चवीनुसार मीठ घालायचं. मिक्स करूया. आता थोडं थोडं पाणी घालून सरसरीत पीठ भिजवून घ्यायचं आहे. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी जेवढं आपण बेसन पीठ घेतलं होतं ना, त्यापेक्षा दुप्पट म्हणजे 1 कप बेसन पीठ करिता 2 कप बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची आहे. तर पहा, अगदी मस्त एकसंध पीठ मिक्स करून झालंय. यामध्ये अजिबात पिठाच्या गठुळ्या राहिल्या नाहीत. मस्त पातळ सरसरीत पीठ भिजवून झालंय. तर पीठ किती पातळ आहे ते चमच्याने दाखवते. तर पहा, दुधाप्रमाणे पीठ पातळ करून घेतलंय. तर 1 कप बेसन पीठ करिता साधारण 1 ग्लास पाणी इथे मला लागलं आहे. पाणी तुम्हाला कमी अधिक लागू शकतं. आता लगेचच कोथिंबीर वडी बनवायला घेऊया. त्याकरिता गॅसवर एक कढई ठेवली आहे. यामध्ये घालूया 1 चमचा तेल. तेल गरम झाल्यावर अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे फुलल्यावर 2 चमचे हिरवी मिरची व लसणाची पेस्ट घालायची. तर इथे 2 ते 3 हिरव्या मिरच्या व 7-8 लसणाच्या पाकळ्या मिक्सरला जाडसर वाटून घेतल्या आहेत. त्याचसोबत घालूया 1 चमचा लाल तिखट व 1 चमचा गरम मसाला. मिक्स करूया. मसाल्यांचं प्रमाण आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. 1 चमचा तीळ घालायची आणि लगेचच बारीक चिरलेली कोथिंबीर घालून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण अगोदरच पिठामध्ये मीठ टाकल्यामुळे यात मीठ वापरणार नाहीये. आता ही कोथिंबीर अर्धा ते 1 मिनिट परतून घ्यायची, म्हणजे छान वाफली जाते आणि कोथिंबीर वडी बनवायला सोपं जातं. तर पहा, कोथिंबीर थोडी कमी झाली आहे, छान शिजली आहे.
आता गॅस कमी करायचा आणि यामध्ये टाकूया तयार केलेलं बेसन पिठाचं मिश्रण. हे सगळं मिश्रण एकाच वेळी टाकून घ्यायचं आहे व लगेचच चमच्याने पटापट मिक्स करून घ्यायचं, कारण मिश्रण जर असंच शिजत राहिलं तर त्याच्या गाठी पडू शकतात व कोथिंबीर पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होणार नाही. म्हणून हे मिश्रण एकसारखं पटापट चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण घट्ट व्हायला फारसा वेळ लागत नाही. तर हे पहा, मिश्रण घट्ट झालंय, त्याचा गोळा होऊ लागलाय, कढईपासून मिश्रण वेगळं व्हायला लागलं आहे. तर हे पीठ घट्ट होण्याकरिता साधारण 4 ते 5 मिनिटं लागली आहेत. कोथिंबीर वडीचं मिश्रण तयार आहे. गॅस बंद करूया. आता या वड्या बनवण्याकरिता मी अशा प्रकारे खोलगट ताट घेतलंय. याला ब्रशने तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यामुळे वड्या ताटाला चिकटणार नाही आणि वड्या काढणं सोपं जाईल. आता यामध्ये लगेचच कोथिंबीरचं मिश्रण टाकूयात. तर पहा, मिश्रण छान 4 ते 5 मिनिटात मस्त शिजलं आहे. यामुळे वडी वाफवायची गरजच पडत नाही. आहे ना सोपी आणि वेगळी पद्धत? तर तुम्ही अशा पद्धतीने कोथिंबीर वड्या नक्की बनवून बघा. या पद्धतीने वड्या बनवल्या तर वड्या वाफवायची गरजच पडत नाही आणि बेसन पीठही व्यवस्थित शिजलं जातं. मिश्रण ताटात व्यवस्थित थापून झाल्यावर थोड्याशा तीळ यावर टाकूया, म्हणजे कोथिंबीर वड्या छान दिसतील. या कोथिंबीर वड्या तुम्ही तेलात तळल्या तरी देखील तेलकट होत नाही आणि सोबतच मस्त जाळीदार खुसखुशीत तयार होतात. मिश्रण ताटामध्ये व्यवस्थित पसरून घेतलंय. आता हे थंड करून घेऊयात. काही वेळातच मिश्रण अगदी छान थंड झालंय. आता हे एका पोळपाटावर काढून घेऊया, म्हणजे वड्या कट करायला सोपं पडेल. किंवा तुम्ही या वड्या ताटात असताना कट केल्या तरी चालेल. तर तुम्ही पाहू शकता अगदी पटकन या वड्या कट केल्या जात आहेत. तर सुरीने मी चौकोनी आकारात कोथिंबीर वड्या कट करून घेतल्या. तर इथे मस्त चौकोनी आकारात कोथिंबीर वड्या तयार झाल्या आहेत. या वड्या तुम्ही एअरटाईट डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवल्या तर आठवडाभर टिकतात. तुम्हाला जेव्हा खायच्या तेव्हा 15 मिनिटं आधी फ्रीजमध्ये काढून ठेवायच्या, मग फ्राय करून खाऊ शकता. मस्त खमंग खुसखुशीत होतात. आता लगेचच या कोथिंबीर वड्या फ्राय करून घेऊयात. त्यासाठी तेल मी आधीच चांगलं कडकडीत गरम करून घेतलंय. आता गॅस मध्यम करून कोथिंबीर वड्या तळून घ्यायच्या. या वड्या आपण अगोदर शिजवून घेतल्यामुळे याला तळायला जास्त वेळ लागत नाही. कोथिंबीर वडी तेलात सोडल्यावर ओल्या असल्यामुळे कढईच्या तळाशी जाऊन बसतात, पण जसजशा वड्या तळल्या जातात ना तर त्या तेलावर तरंगायला लागतात. यावरूनच समजायचं की या वड्या किती मस्त खमंग खुसखुशीत तयार झाल्या आहेत.
कोथिंबीर वड्या तळून झाल्यावर याला हलकासा बदामी रंग येतो. तर अशाच पद्धतीने सर्व कोथिंबीर वड्या खरपूस बदामी रंगावर तळून घ्यायच्या आहेत. तयार झाल्या मस्त खमंग खुसखुशीत कोथिंबीर वड्या. आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की ह्या वड्या किती मस्त कुरकुरीत झाल्या आहेत ते. एक वडी तुम्हाला तोडून दाखवते. तर पहा, आतून किती मस्त जाळीदार मऊ लुसलुशीत टेक्स्चर आलेलं आहे. वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट अशी ही kothimbir vadi तुम्ही एकदा नक्कीच बनवून पहा. तसेच आपल्या चॅनलवर कोथिंबीरपासून हेल्दी पराठा, सर्वात सोप्या पद्धतीने ढोकळ्याप्रमाणे kothimbir vadi कशी बनवायची, तसेच अळूवडीचेही 2-3 प्रकार आहेत. सर्व रेसिपीच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, एकदा नक्की चेक करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि अजून तुम्हाला कोणकोणत्या recipes पाहायला आवडतील हे कमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा. kothimbir vadi ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, फ्रेंड्स नातेवाईकांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या anumadhu kitchen या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूचं बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, जेणेकरून नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच पारंपरिक आणि युनिक रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.